नमस्कार, मी Nayna Apte या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक हार्दिक मनपूर्वक स्वागत. कसे आहात तुम्ही सगळे? <laughs> छान असणारच. मला असं वाटतं आजचा आपला विषय जो आहे ना तो थोडासा वेगळा आहे. वेगळा म्हणजे कसा माहिती आहे का, की मी अगदी सुरुवातीला गद्य रंगभूमीवर काम करण्याचं सुरू केलं होतं. अगदी सुरुवातीचं माझं नाटक होतं ते संगीत होतं, ही गोष्ट बरोबर आहे. परंतु 65च्या नंतरची सगळी नाटकं जी आहेत ती 1981-82पर्यंत ही माझी सगळी नाटकं जी होती ती सगळी गद्य नाटकं होती. अधूनमधून मी गाणं शिकत असे, काही लोकांचं मार्गदर्शन घेत असे, मला जे येत नाही तिकडे जाऊन मी सांगत असे मला शिकवा म्हणून. तो काळ माझा असा होता, शिकण्याचा होता आणि गद्य नाटकात काम करण्याचा होता. पण माझ्या मनाच्या एका कोपऱ्यात कुठेतरी ही खंत होती की एवढी मोठी मोठी संगीत नाटकं आजूबाजूला चालत होती. उदाहरणार्थ घनश्याम नयनी आला, कट्यार काळजात घुसली, मंदार माला, मेघमल्हार ही त्यावेळेला स्टॉलवर्ट्स नाटकं म्हणजे मोठे मोठे गायक त्याच्यात असायचे. मला कुठंतरी असं वाटायचं की आपण थोडंफार गाणं शिकलोय, आपण सुद्धा संगीत रंगभूमीवर आपला गायिका म्हणून लहान मोठं कसं काय असेना आपला सहभाग असावा. पण नुसत्या संगीत नाटकावर काम करून आपलं उपजीविकेचं साधन कसं होणार, हाही माझ्या मनात प्रश्न होता. पण तरीसुद्धा शेवटी असं आहे की पाण्यात उडी मारल्याशिवाय माणसाला पोहता येत नाही. मग मी ठरवलं की हो, आपण संगीत नाटकातनं कामं करायची, म्हणजे गद्य नाटकातनं करायची, बाकीच्या नाटकातनं करायचीच, पण संगीत नाटकातनं करायची. आणि कर्मधर्म संयोगानं त्यावेळेला 82 साली कधीतरी कुठेतरी हे संगीत नाटक मला मिळालं. काय योगायोग आहे बघा. त्या नाटकात ज्यांनी संगीत दिलं होतं ते जितेंद्र अभिषेकी होते. खूप मोठं नाव हा मराठी रंगभूमीवरचं, ज्यांनी नाट्यसंगीताचा चेहरा मोहरा बदलला, एक वेगळं संगीत मराठी संगीत रंगभूमीला दिलं, वळण लावलं, प्रेक्षकांना गोडी लावली, ते जितेंद्र अभिषेकी. त्यांच्या नाटकात त्यांच्या संगीत दिग्दर्शनाखाली मला काम करायची संधी मिळाली असं म्हणायला पाहिजे.
मग काय करायचं, आता गाणी तर म्हटली पाहिजे. मग त्यावेळेला असं झालं की कॅसेटचा जमाना होता, त्यामुळे माझ्याकडे मोहन तोंडवळकर ही जी कंपनी होती त्यांच्या अनेक गद्यनाटकातनं मी काम करत होते. पण त्यांच्यातले एक संगीत कलाकार काही कारणास्तव त्या येऊ शकत नव्हत्या. मग मोहन तोंडवळकर म्हणाले की नयनाबाई तुम्ही काम कराल का? अहो मी कधीच केलेलं नाही, म्हणजे व्यावसायिक संगीत नाटक मी केलं नव्हतं. असं पूर्वी थोडंफार छोटं छोटं केलं होतं, पण मोठ्या कंपनीचं मोठं संगीत नाटक, त्यातून अजित कडकडे, नारायण बोडस ही सगळी मंडळी त्यांच्याबरोबर उभं राहून काम करणं आणि गाणं म्हणणं त्यांच्या बरोबरीनं हे थोडंसं अवघड होतं. कारण गद्य हे माझ्या हातात होतं पण पद्य माझ्या हातात नव्हतं ना, मला शिकणं भाग होतं. पण ते नाटक अतिशय सक्सेसफुल झालं. जितेंद्र अभिषेकींनी त्या नाटकामध्ये लोकसंगीतावर आधारलेली सगळी गाणी ठेवली होती. त्याच दरम्यान ललित कलादर्शचे मालक अण्णा पेंढारकर म्हणजे भालचंद्र पेंढारकर हे माझं ते नाटक बघायला आले आणि त्यांना आपल्या नवीन नाटकामध्ये एका गायिका नायिकेची जरूर होती. अर्थात पेंढारकरांनी मला खूप लहान बघितलेलं आहे, कारण त्यांनी शांता आपट्यांच्या बरोबर काम केलं होतं, त्यामुळे मी त्यांना लहानपणी बघितलं होतं आणि त्यांनीही मला पाहिलं होतं. त्यामुळे फक्त एवढंच आहे की मी काय करू शकते, मी गाऊ शकते का नाही गाऊ शकत आहे, याचा त्यांना संभ्रम होता. म्हणून ते नाटक बघायला जेव्हा आले कधीतरी कुठेतरी, तेव्हा बावनखणी हे 1983 साली चाललेलं जबरदस्त संगीत नाटक होतं. जबरदस्त म्हणजे खूपच जबरदस्त. अहो त्याच्यातली पात्रे एक एक काय सांगू तुम्हाला, बघा कोण कोण होतं. नारायण बोडस, अरविंद पिळगांवकर, प्रकाश घांगरेकर, माया जाधव, फैयाज आणि मी म्हणजे नयना आपटे. <laughs> आम्ही सगळे त्याच्यात काम करायचो. नाटक जवळजवळ मला असं वाटतं की 200-250 प्रयोग चाललेच होते. म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे, गोव्यात सगळीकडे, अगदी सगळीकडे प्रयोग झाले त्याचे आणि खूप धमाल यायची. पण त्या नाटकात मला खूप काही शिकायला मिळालं. <clears throat> शिकायला म्हणजे असं की संगीत नाटकामध्ये उभं राहिल्यानंतर कसं गावं, कसं बोलावं, कोणत्या पट्टीमध्ये शेवटचा आवाज असल्यानंतर तिथून ते गाणं कसं सुरू करावं, याचं सगळं शिक्षण त्यावेळेला त्या नाटकात काम करणारे अरविंद पिळगांवकर, नारायण बोडस आणि भालचंद्र पेंढारकर या तिघांनी मला शिकवलं. अर्थात त्याच्यात गोविंदराव पटवर्धनांचंही नाव आहे.
अरविंद पिळगावकर यांच्या काही आठवणी माझ्याकडे आहेत. परवाच त्यांचं निधन झालं, 87 वर्षाचे होते. जायच्या अगोदर फक्त 4च दिवस मी त्यांना भेटायला गेले, कारण बरेच दिवस ते हॉस्पिटलमध्ये होते असं माझ्या कानावर आलं होतं. मी माझ्या व्यस्त कार्यक्रमातनं वेळ काढला, म्हटलं आपल्याला अरविंदजींना भेटायला गेलंच पाहिजे, कारण त्यांनी मला शिकवलं आहे. म्हणजे एक लक्षात ठेवा, जो आपल्याला शिकवतो ना तो आपला गुरु असतो. असा एकच गुरु नसतो, पावलोपावली जे आपल्याला चांगलं ज्ञान देतील ते आपले गुरु. आपल्या आयुष्याच्या जन्मापासून ते शेवटच्या आपल्या मृत्यूपर्यंत सगळेजण आपल्याला शिकवत असतात चुकलं की, आणि ते आपण ऐकलं की आपण त्या वेळेला त्यांचे आपण शिष्य असतो. तसंच मला अरविंद पिळगावकरांनी खूप शिकवलं. म्हणजे बघा, त्यांच्याबरोबर मी एकच प्याला, भावबंधन, धाडीला राम तिने का वनी, संगीत नाटकातले छोटे मोठे प्रवेश, पुण्यप्रभाव, ही सगळी नाटकं मी त्यांच्याबरोबर नायिका म्हणून केली. <clears throat> मुंबई मराठी साहित्य संघातली जेवढी संगीत नाटकं होती त्या सगळ्यामध्ये ते आणि मी नायक आणि नायिका अशा आम्ही भूमिका केल्या. एवढंच नव्हे तर गोव्याला जे संगीत नाटक मंडळी असायची ना गोव्याला, आत्ता नाही आहे पण त्यावेळेला असायची, त्यावेळेला तिथले कलाकार आणि मुंबईतले फक्त मी आणि अरविंद पिळगावकर एवढेच आम्ही मुंबईतनं जायचो. आणि तिकडचे जवळजवळ सवशे कल्लोळ, एकच प्याला, भावबंधन, सौभद्र, स्वयंवर ही सगळी नाटकं प्रयोग म्हणजे ओळीनं एक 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 रोज एक नवीन नाटक असं आम्ही करून यायचो. त्या सगळ्या कारकिर्दीमध्ये मला अरविंदजींनी जे शिकवलं ते फार मोलाचं आहे. त्याच्या जोरावर तर आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा काही संगीताचे कार्यक्रम झाले, छोटे मोठे प्रवेश म्हणा, लहान मोठे नाट्यसंगीताचे कार्यक्रम म्हणा, हे त्यांनी शिकवल्यामुळे मला त्याचा आयुष्यामध्ये उपयोग झाला. तुम्हाला कदाचित धाडीला राम तिने का वनी हे नाटक पाहिल्याचं आठवत असेल किंवा नसेल, नसेल आठवलं तर तुम्ही बघा. म्हणजे काही यूट्यूब चॅनलवर कुणाचं नाटक असेल तर ते जरूर बघा. त्या नाटकामध्ये किंवा भावबंधन नाटकामध्ये मला एक गाणं त्यांनी बसवून दिलं होतं. कुठलं ते मी तुम्हाला सांगते, ते भयंकर अवघड गाणं, म्हणजे दीनानाथ रावांचं ते गाणं, ते आपल्याला खरं म्हणजे कसं येणार, पण त्यांनी मला ते बसवून दिलं होतं. ते मी तुम्हाला म्हणून दाखवते, दोन ओळी बघा. हां. सकल चराचरिया तुझाचे निवास, सकल चराचरिया तुझाचे निवास. पाषाणाच्या वससी जरी मूर्तीमध्ये, उपल हृदयी वससी खा, तुझाचे निवास, सकल चराचरी या तुझाचे निवास, तुझाचे निवास, तुझाचे निवास. ह्या गाण्याचा राग बिहागडा असं म्हणतात. तेव्हा ते गाणं कशा पद्धतीनं म्हणायचं हे त्यांनी मला शिकवलं होतं. दुसरं, जेव्हा चित्तरंजन कोल्हटकर यांच्या कंपनीमध्ये मी भावबंधनचे प्रयोग करत होते, तेव्हा सरकारी एक नियोजन होतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गडकरी दर्शन म्हणजे गडकऱ्यांची भाषा ही महाराष्ट्रात पोचावी, नाटकाची भाषा. तेव्हा आम्हाला एक 200-300 प्रयोग मिळाले होते सरकारकडनं. त्या सगळ्या प्रयोगांमध्ये अरविंद पिळगांवकर होते. तर घनश्याम आणि लतिका म्हणजे त्याच्यातले घनश्याम हे खलनायक आणि प्रभाकर हे त्यातले नायक. तेव्हा प्रभाकर आणि लतिका ही जोडगोळी होती, म्हणजे नायक नायिका. त्याच्यामध्ये लतिका ही श्रीमंत बापाची मुलगी, थोडीशी उर्मट, आणि प्रभाकर गरीब घराण्यातल्या, दुसऱ्याच्या अन्नावरती मोठा झालेला, शिकलेला असा तो नायक होता. असं ते नायकाचं काम करायचे. त्याच्यामध्ये मला त्यांनी या गाण्यासाठी मार्गदर्शन केलं होतं. कुठलं ते तुम्हाला सांगते. कठीण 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 किती, कठीण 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 किती, पुरुष हृदय बाई, पुरुष हृदय बाई ग, कठीण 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 किती, पुरुष हृदय बाई ग, स्त्री जाती प्रति झटता, स्त्री जाती प्रति झटता, अंत कळत नाही, अंत कळत नाही ग, कठीण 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 किती, कठीण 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 किती, हृदयाचा सुंदरसा, हृदयाचा सुंदरसा, हृदयाचा सुंदरसा गोफ गुंफिती, पदर पदर परशेवटी, पदर पदर परशेवटी, तुटत तुटत जाई ग, तुटत तुटत जाई ग, कठीण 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 किती, कठीण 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 किती, कठीण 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 किती. हां, बघा ना, आपल्याला जी माणसं शिकवतात त्या जोरावरती आपण पुढच्या मार्गाची, आपल्या आयुष्याची, आपल्या ध्येयाची आपण कालक्रमणा करत असतो. आज आपल्याकडे फक्त अरविंद पिळगावकर यांच्या फक्त आठवणी आहेत, म्हणजे माझ्याकडे, पण आठवणींच्या बरोबरीनं त्यांनी शिकवलेलं, त्यांनी दिलेलं ज्ञान हे सुद्धा आहे. ते 87 वर्षाचे होऊन गेले. मी त्यांना आधी 4 दिवस भेटायला गेले तेव्हा ते म्हणाले, आज तुला वेळ मिळाला वाटतं, कारण मध्यंतरीच्या काळामध्ये माझ्या व्यस्त कार्यक्रमातनं मला त्यांना भेटायला जायचं होतं, पण आमची फक्त फोनवरती गप्पा होत असत. त्यामुळे बदललेली परिस्थिती, बदललेली पिढी, बदललेली मानसिकता या सगळ्या गोष्टीवर ते बोलायचे. संगीत नाटकं चालतात का चालत नाहीत का पुढे चालतील याची त्यांना सारखी काळजी असायची. अनेक अनवट रागाच्या बाबतीत ते माझ्याशी बोलायचे. हा राग तुला माहिती आहे का, हा राग असा आहे, हा राग असा घ्यायचा असतो. त्यांनी मला फोनवरती मम सुखाचे ठेव देवा तुम्हा पाशी ठेवा ती स्मृतीवरी लिहावी मम कारणे जनकना मम सुखाची, मम सुखाची, मम सुखाचे ठेव देवा मम सुखाची. अशा व्हरायटीज, अशा वेगळेपण नाट्यसंगीतातलं. नाट्यसंगीत गावं कसं, नाटकात संगीत असावं का गाण्यात नाट्य असावं, हा फरक ते करून दाखवायचे. असं हल्ली शिकवायला कोणी मिळत नाही, पण मी स्वतःला भाग्यवान समजते. आज आपण त्यांना माझ्यासकट आपण सगळेच रसिक प्रेक्षक ज्यांनी अरविंद पिळगावकरांचं काम बघितलं आहे, ज्यांनी त्यांच्याबद्दल वाचलं आहे, तर आपण सगळ्यांनी त्यांना एक भावांजली अर्पण करूया. आणि त्यांनी सांगितले एक छोटंसं पद मी तुम्हाला म्हणून दाखवते आणि यामध्ये आपण आपला कार्यक्रम संपवूया.
हालत बाते मृदु शांती ही, हालत बाते मृदु शांती ही भासे, हासे की चंद्रालोक तनुल कांती ही, हालत बाते मृदु शांती ही, हालत बाते, हालत बाते, हालत बाते मृदु शांती ही. नमस्कार. हे यूट्यूब चॅनल तुम्ही बघा, सबस्क्राईब करा, आपल्या मैत्रमैत्रिणींना सांगा, ओळखीच्या लोकांना सांगा, जरूर बघा आणि कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद. पुन्हा भेटू. जय महाराष्ट्र.